मित्रांनो, सुप्रभात. लाईफ लेसन्समध्ये मी आशिष हाडके आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो. बऱ्याच दिवसांनी संवाद साधण्याची पुन्हा एक संधी मला मिळालेली आहे. पु ल देशपांडेंचं सुंदर उदाहरण आणि काय म्हणतात ते, भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. हे सगळं किती विचित्र आहे, पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळालं असं जर झालं असतं तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती हो. चांगले मित्र आणि चांगली औषधं ही आपल्याला आयुष्यातील वेदना दूर करण्याचं काम करत असतात. फरक इतकाच आहे की औषधांना एक्सपायरी डेट असते, पण मित्रांना ती नसते. किती छान सांगितलं आहे पुलंनी. आणि पुढे जीवनाचा एक सुंदर उद्देश सुद्धा आपल्या पुढे ठेवला आहे. सहज दिसलं, व्हॉट्सअपवर भेटलं आणि हे चित्र या शब्दांसोबत तुमच्या पुढे ठेवलं. पुलं एक आठवण. व्यक्ती बरेच पाहिले, पण त्यांनी वल्ली पाहायला शिकवलं. कसा आहे मी हे ज्यांनी असा मी असा मी म्हणून सांगितलं. उरलं सुरलं एकत्र करून ज्यांनी विनोदाचं गाठोडं बांधलं, खिल्ली उडवता उडवता आपुलकीचं नातंही जोडलं. हसवणूक करता करता ज्यांनी हास्याची गोळाबेरीज केली, बटाट्याची चाळ दाखवत पूर्वरंग प्रवास वर्णनाची अपूर्वाई दिली. नसती उठाठेव करता करता विनोद ज्यांचे खुलले हो, पुलं ज्यांना कळले हो, खरे जीवन त्यांनाच कळले हो, खरे जीवन त्यांनाच कळले हो. पु.ल.देशपांडे एक अशी व्यक्ती ज्यांनी आपल्या शब्दांच्या बाणांनी हृदयाच्या कोपऱ्यांमध्ये प्रेमाची जागा निर्माण केली असं म्हणायला मला खरंच आनंद होतोय. ह्या ओळी आणि ते हास्य, हे शब्द आणि त्यांच्या हृदयातलं दुःख किंवा सुख हे कधीच कोणाला कळू शकलं नाही असा हा प्रत्येक शब्दाला जपून वापरणारा माणूस पु.ल.देशपांडे. पुलं एक आठवण या निमित्तानं हे चित्र आणि ह्या ओळी मला भेटल्याच म्हणायला हरकत नाही, कारण व्हॉट्सअपवर आता भेटच होते, प्रत्यक्ष भेटी बंद झाल्या पुलंच्या भाषेमध्ये. त्यामुळे व्हॉट्सअपवर मला हे भेटलं असं म्हणणं जास्त संयुक्तिक राहील. वेदलिखित सुंदर कविता आवडली, तुमच्यापर्यंत पोहोचवली. धन्यवाद. सूर्याची पण काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला की सूर्यास्त. मग माणसाचं पण असंच काहीसं असेल का? आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला झाला सूर्योदय, पण मनाविरुद्ध वागला तर सूर्य डुबला, झाला सूर्यास्त. एखादा माणूस आपल्या भल्यासाठी का होईना पण मनाविरुद्ध वागला की आपल्यासाठी तो वाईट ठरतो. ही शोकांतिका आहे.